नमस्कार, Ashish sir education YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे. मागच्या टॉपिकमध्ये आपण वर्णमालामध्ये वर्ण म्हणजेच काय, आपल्या तोंडावाटे बाहेर निघणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण असे म्हणतात. त्याच्यानंतर आपण अक्षर, वर्णापासून अक्षर बनतो. तर अक्षर म्हणजेच काय, आवाजाच्या व ध्वनीच्या प्रत्येक खुणेला आपण अक्षर म्हणतो. लेखन करतो त्याला अक्षर म्हणतो. अक्षरापासून शब्द बनतो. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षराच्या समूहाला जर अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला शब्द असे म्हणतात. शब्दापासून वाक्य वाक्य बनतो. अर्थपूर्ण वाक्याला, अर्थपूर्ण शब्द समूहाला वाक्य असे म्हणतात. त्याच्यानंतर व्याकरण बघितलं. व्याकरण म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करण्याच्या शास्त्राला आपण व्याकरण म्हणतो. त्यानंतर मुळाक्षरे व वर्णमाला, एकूण वर्णमाला किती आहेत, एकूण स्वर किती आहेत, व्यंजन किती आहेत आणि स्वरादी किती आहेत. अगोदर स्वर चौदा, अगोदर स्वर बारा होते, आता नवीन दोन स्वर आले, ते कोणते आहेत, व्यंजन किती आहेत आणि स्वरादी आणि नवीन संयुक्त स्वर कोणते ऍड झालेले आहेत ते मागच्या टॉपिक मध्ये आपण बघितला. त्यानंतर आपण वर्णाचे वर्गीकरण बघितला. स्वराचे प्रकार किती आहेत, तीन, स्पर, ऱ्हस्व, दीर्घ आणि संयुक्त. ते संयुक्त स्वर कसे बनतात ते पण बघितलं. व्यंजनाचे प्रकार, स्पर्श व्यंजने, अर्ध स्पर्श व्यंजने, स्पर्श व्यंजने एकूण पंचवीस पंचवीस आहे. स्पर्श व्यंजनाचे काही प्रकार पडतात, कठोर व्यंजने, मृदू व्यंजने आणि अनुनासिके. हे कठोर व्यंजने, मृदू व्यंजने आणि अनुनासिके एकूण पंचवीस आहेत. त्यानंतर अर्धस्वर येते. अर्धस्वर, अर्धस्वर किती आहेत, चार आहेत, य, र, ल, व. नंतर उष्मे आहेत, स, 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 महाप्राण ह आणि स्वतंत्र ड. ह्याच. त्यानंतर आपण वर्णाचे उच्चार स्थान बघितले. आपण जो वर्ण उच्चार करतो ते कशा प्रकारे होते, ते कंठ, तालव्या, मृद, दत्त, ओष्ट्या. कंठ तालव्या, कंठ ओष्ट्या आणि दत्तोष्ट्या. तालव्या आणि दत्त तालव्या याच्यामध्ये पण आपण फरक बघितला, कशा प्रकारे ओळखायचं आणि वर्णाच्या उच्चार स्थानावर आपण ट्रिक बघितला. ही यसाची, हा यस रसाळ आहे म्हणून त्याला लस द्या, यस नावाचा मुलगा असते, त्याच्यावर आपण ट्रिक बघितला. तर आज आपण वर्णमाला व वर्णाचे उच्चार स्थान याच्यावर आपण ऑब्जेक्टिव्ह बघणार आहोत. पीवायक्यू मागच्या मागच्या एक्झाम मध्ये आलेले जे पीवायक्यू आहेत ते आपण बघणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, वर्ण डॅश डॅश होतो. वर्ण म्हणजेच वर्ण म्हणजेच काय? आवाजाच्या व ध्वनीच्या प्रत्येक खुणेला मूल ध्वनीला वर्ण असे म्हणतात. तर मूल ध्वनी कोणती? ध्वनी रूपी. म्हणजेच अक्षर म्हणजेच काय? आताच मी सांगितलं तुम्हाला. आवाज अक्षर म्हणजेच आवाजाच्या किंवा ध्वनीच्या खुणेने आपण लेखन करतो त्याला अक्षर म्हणजे असे म्हणतात. शब्दरूपी शब्द म्हणजेच ठराविक क्रमाने आलेल्या अक्षराच्या समूहाला जर अर्थ प्राप्त होत असेल तर शब्द असे म्हणतात. ध्वनिरूपी वर्ण म्हणजेच ध्वनिरूपी आहे. आणि वाक्य, वाक्य पण मी सांगितलं, अर्थपूर्ण शब्द समूहाला वाक्य असे म्हणतात. तर याचे आन्सर आहे ध्वनिरूपी. प्रश्न दुसरा आहे, मराठी भाषेत एकूण वर्ण किती आहेत? मराठी भाषेत अगोदर अगोदर अठ्ठेचाळीस होते, नंतर पन्नास झाले, पण दोन हजार बावीस पासून बावन्न वर्ण आहे. बावन्न वर्ण आहे. चौतीस काय आहेत? व्यंजने आहेत आणि चौदा काय आहेत? स्वर आहेत. अगोदर स्वर बारा होते, आता चौदा झाले. प्रश्न तिसरा, मराठी वर्णमालेत ह हा वर्ण कोणता वर्ण आहे? मराठी वर्णमालेत ह हा वर्ण कोणता आहे? ह अर्धस्वर, उसमे, उसमेला घर्षक पण म्हणतात, महाप्राण, महाप्राण काय? ह आहे आणि स्वतंत्र ळ आहे. तर महाप्राण ह आहे, महाप्राण, याचा आन्सर महाप्रांत आहे. आणि अल्पप्राण किती आहेत? महाप्राण सोडून जे के एच जेव्हा आपण लेखन करतो के एच नाही होतो त्याला अल्पप्राण असे म्हणतात. लघुप्रांत आणि दीर्घप्रांत हे नाही आहे. चौथा प्रश्न आहे, दत्त तालव्या वर्ण दत्त तालव्या वर्ण असणाऱ्या शब्दाचा पर्याय ओळखा. कमळ आहे, फणस आहे, ऊस आहे आणि चांदोबा आहे. काल आपण बघितलं तालव्या आणि दत्त तालव्या कशा प्रकारे ओळखायच्या. तालव्यामध्ये पण सेम येतात च, छ, ज, झ आणि दत्त तालव्यामध्ये पण च, च, झ हे येतात. तर मग दत्त तालव्या आणि तालव्यामध्ये पण सेम आहेत, सेम मुळाक्षरे आहेत. मग कशा प्रकारे ओळखायच्या? तर दत्त तालव्यामध्ये अ चा दत्त तालव्यामध्ये शेवट अ चा उच्चार येतो आणि तिथं तालव्यामध्ये य चा उच्चार येतो. तर त्याचप्रमाणे इथं आणि दत्त तालव्या आणि तालव्यामध्ये अगोदर कोणता अक्षर येतो? आद्यंत म्हणजेच पहिला अक्षर च, छ, ज. इथं आहे का च? नाहीये. इथं आहे का? नाही, इथंच आहे. म्हणजेच आन्सर येईल चांदोबा. सोपा आहे मित्रांनो. च, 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 छ, ज आणि झ हे. तर इथं कोण, इथं काय आहे? च, म्हणून हा. याच्यापैकी आहेत का इथं तालव्या आणि दत्त तालव्या?
तालव्या आणि दत्त तालव्या, तालव्या आणि दत्त तालव्यामध्ये. यानंतर आहे प्रश्न पाचवा, अर्धस्वर कोणते ते ओळखा. अर्धस्वर स्पर्श व्यंजने किती आहेत? स्पर्श व्यंजनाचे तीन भाग पडतात, कठोर व्यंजने, मृदू व्यंजने आणि अनुनासिके. कठोर व्यंजने कसे पाठ करायचे आणि मृदू व्यंजने आणि अर्धस्वर हे ट्रिक मी तुम्हाला सांगलं होतं. कचट तपक गजड धब आणि ड अ न म असा, हे तुम्ही पाच सात वेळ जर कधी जोराजोरात म्हटलं तर तुम्हाला पाठ होऊन जाईल. तर आता अर्धस्वर कोणते आहेत? अर्धस्वर अर्धस्वर आहेत तीन, अर्धस्वर आहेत चार. य र ल व आहे का इथं? क ख ग ढ य र ल व आहे, म्हणजेच प्रश्न ऑप्शन दुसरा आहे आन्सर. प्रश्न सातवा कोणता आहे? क ड हा वर्ण डॅश डॅश मानला जातो. ड हा वर्ण स्वतंत्र मानला जातो. काल आपण काल आपण सांगितलं स्वतंत्र वर्ण, स्वतंत्र वर्ण ड आहे आणि महाप्राण ह आहे. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या आपल्या आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना म्हणतात अक्षर म्हणतात, वर्ण म्हणतात, पद म्हणतात, वाक्य म्हणतात. अक्षर म्हणजेच काय? नाही मी सांगितलं आवाजाच्या व ध्वनीच्या प्रत्येक खुणीला अक्षर असे म्हणतात. वर्ण आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनीला वर्ण असे म्हणतात. म्हणजे आपण जे मागच्या टॉपिक मध्ये शिकलं ते पूर्ण व्यवस्थित एक्झाम मध्ये आलेले पॉइंट त्याच्यानुसार आपण मागच्या टॉपिक मध्ये शिकले हे पूर्ण ऑब्जेक्टिव्ह एक्झाम मध्ये आलेलेच आहेत मित्रांनो, PYQ मागच्या वर्षीचे. तर वर्ण म्हणजेच काय? तर आपल्या तोंडावाटे बाहेर निघणाऱ्या मूल ध्वनींनाच वर्ण असे म्हणतात. तर हे आन्सर कोणता आहे? दुसरा. पद, वाक्य, वाक्य वाक्य अर्थपूर्ण शब्द समूहाला वाक्य असे म्हणतात. स स स ही कोणते कोणत्या प्रकारची व्यंजने आहेत? स स स स स अर्धस्वर किती आहेत? य र ल. त्याच्यानंतर काय ते उसमे. स स स महाप्राण काय आहे? ह आहे आणि स्वतंत्र ड आहे. तर स स स ही कोणत्या प्रकारची आहेत? तर उसमे. उसमेला घर्षक म्हणतात. घर्षक का म्हणतात आणि उसमे पण का म्हणतात? स स म्हणजे घासल्यासारखा, घर्षण केल्यासारखा उच्चार निघतो, घासून उच्चार निघतो, म्हणून त्यांना उसमे म्हणतात. महाप्राण किती आहे? एक आहे स्वतंत्र. महाप्राण एकूण चौदा आहे, कारण की के एच के एच के एच आहेत ते अल्पप्रांत आहेत, समजलं? स आता याच्यानंतर आहे नवा प्रश्न, एखाद्या शब्द समूहाला किंवा एखाद्या शब्द समूहाला किंवा शब्दाला अर्थ प्राप्त होतो त्याला आपण वाक्य म्हणतात. शब्द समूहाला नाही नाही एखाद्या शब्द समूहाला, शब्द समूह आहे, शब्द समूहाला शब्द समूहाला वाक्य किंवा अर्थ प्राप्त होतो त्याला आपण वाक्य असे म्हणतो, वाक्य म्हणतो. प्रश्न दहा आहे, स स स ही कोणत्या प्रकारची व्यंजने आहे? इथं मित्रांनो कन्फ्युज येते, कन्फ्युज मुलं होत असतात. स स ही इथं पहा अंतस्थ व्यंजने, उष्मे व्यंजने, म्हणून मी इथं डबल घेतलेले आहे. हा याच्या उष्म व्यंजने आहेत. अर्धस्वर कोणते आहेत हे मित्रांनो पूर्ण चार्ट डोक्या माइंड मध्ये लक्षात ठेवून रिव्हिजन करा मित्रांनो. प्रश्न अकरावा आहे, प ख या व्यंजनाचे उच्चार स्थान लिहा. प काल आपण वर्णाचे उच्चार स्थान बघितला, कंठ, तालव्या, मृद, दत्त, ओष्ट्या. कंठ तालव्या, कंठ ओष्ट्या, दत्त तालव्या आणि दत्त ओष्ट्या. तर दत्तोष्ट्या काय? दत्त दत्त आणि ओठ, दत्त आणि ओठ, कंठ, कंठोष्ट्या, कंठ आणि ओष्ट्या, ओष्ट्या म्हणजेच ओठ, तालव्या म्हणजेच टाळू, आपण जिथं चिंच चढचढतो तो भाग. तर प, प आणि फ, प फ ओठ एकामेकांना लागतात म्हणजेच ओष्ट्या आहे, ओष्ट्या. या व्यंजनाचे उच्चार स्थान कोणते आहे? व्यंजनाचे. म्हणजे आपण मुखाद्वारे कसे वर्ण उच्चारतो त्यानुसार वर्णाचे उच्चार स्थान पडतात, ते आपण बघितलं होतं. व्यंजनात व्यंजनात मिळून अक्षर तयार होतो, व्यंजनामध्ये मिळून अक्षर तयार होतो. आपण काल बघितलं स्वर म्हणजेच काय? स्वर हे स्वतंत्र उच्चाराचे असतात आणि व्यंजन व्यंजन हे अर्ध स्वराचे अपूर्ण उच्चाराचे असतात, त्यांना स्वराचा आधार घ्यावा लागतो. तर व्यंजनात मिळून म्हणजे ते एखाद्या व्यंजनाला स्वराचा आधार घ्यावा लागतो, तिथं मिळवल्या जाते म्हणूनच. तर मग स्वर व्यंजनात मिळवून काय मिळवले जाते? स्वर मिळवले जाते. वर्ण मिळवले जाते का नाही? शब्द मिळवले जाते का नाही? अनुस्वार मिळवले जाते का नाही? तर स्वर मिळवल्या जाते. तेव्हाच व्यंजनात अर्थपूर्ण अक्षर बनतो. विसर्ग, विसर्ग हा वर्ण आहे, विसर्ग हा हा एक वर्ण आहे, कोणता आहे? कंठ आहे. विसर्ग हा वर्ण कोणता आहे? कंठ आहे. आपण जेव्हा अनुस्वार आणि विसर्ग स्वरादीमध्ये बघितला, कंठच्या शेवटी आपण स्वरादी ते बघितला तर कंठ आहे. मराठीत स्पर्श व्यंजने किती आहेत? मराठीमध्ये स्पर्श व्यंजने व्यंजनाचा प्रकार आहे स्पर्श व्यंजने, अर्धस्वर, महाप्राण आणि स्वतंत्र आणि उष्मे. तर स्पर्श व्यंजने एकूण स्पर्श व्यंजने पंचवीस आहेत. स्पर्श व्यंजनाचे तीन भाग पडतात, कठोर व्यंजने, मृदू व्यंजने आणि अनुनासिके. तर हे पंचवीस व्यंजने आहेत स्पर्श व्यंजने. त त थ ध न ल स ही सात प्रकारची व्यंजने कोणती आहेत ते आता कसे प्रकारे ओळखायचा? क च ट त, क च ट त, कंठ, तालवी, मूर्ध, दत्त, दत्त. त त त थ द म्हणजे ह्या दातावर येते, म्हणजे हे दत्त आहे. दात्य. ओष्ट्या ओटवर येते का? त नाही येत, प ओटावर येते, म्हणजेच त हे दातावर येते म्हणून दत्त ओष्टी आहे, दत्त ओष्टी आहे. मित्रांनो, ही आपण पीवायक्यू घेतलेली आहेत पूर्ण एका वेळेस फक्त पंधरा पीवायक्यू घेतलं. त्यानंतर आपण जर तुम्हाला याची पन्नास पीवायक्यू किंवा पीडीएफ जर हवी असेल तर ह्या नंबरवर संपर्क साधावे, nine six three seven zero six four three seven four. याला नोट्स म्हणून पाठवाय आणि आपला नाव या नंबरवर. नंबर तुम्ही नोट्स म्हणून पाठवल्यानंतर तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड केला जाईल, त्याच्यानंतर तुम्हाला ग्रुपमध्ये नोट्स प्रोव्हाइड केल्या जाईल. मित्रांनो, जर तुम्हाला काही शिकायचं मिळालं असेल इथून तर Ashish sir education YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्र मैत्रिणींपर्यंत शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.